मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांचा चरित्रकथा भाग क्रमशः अभ्यासूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमाक्रमाने अभ्यासतो आहोत. बरोबर दुपारी 11 वाजता श्री महाराजांच्या चरित्राचा भाग आपल्या या यूट्यूब चॅनलहून आपण प्रसारित करीत आहोत. यापूर्वी झालेले श्री महाराजांच्या चरित्राचे सर्व भाग तुम्हाला श्रवण करायचे असतील तर आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरची श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही लिंक जरी ओपन केली तरी देखील ही प्लेलिस्ट तुम्हाला समोर दिसू लागेल आणि मग पहिल्या भागापासून अगदी आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व भाग किंवा त्यातील तुम्हाला जो भाग हवा आहे त्या क्रमांकाचा भाग तुम्ही त्या प्लेलिस्टमधून ओपन करून पाहू शकता. चला तर मग आजच्या भागामध्ये महाराजांच्या चरित्रातला कोणता अद्भुत प्रसंग आपल्याला अभ्यासायला मिळतो ते आपण पाहूयात. निस्वार्थीपणामध्ये मनुष्य जीवनाचं सार्थक आहे हे सर्वांना समजतं, पण जोपर्यंत त्याला भगवंताचं अधिष्ठान नसतं तोपर्यंत त्याच्यापासून मनुष्याला खरी निष्कामता आणि खरं समाधान मिळत नाही. आणि ही जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कोणालाही शांती आणि कृतकृत्यता प्राप्त होत नाहीत. प्रपंचाची घडी बिघडू न देता भगवंताची उपासना करणे असेल तर त्याचे नाम घेणे आवश्यक आहे. ही गोष्ट श्री ब्रह्मचैतन्य महाराज रात्रंदिवस लोकांच्या कानी कपाळी बोलत. त्याचा योग्य परिणाम होऊन लोक मनापासून नाम घेऊ लागलेले पाहून महाराजांना समाधान वाटे.
हे सगळं जरी खरं असलं तरी पुष्कळदा काही तऱ्हेवाईक, काही विचित्र, काही अल्पज्ञानी तर काही अज्ञानी अशी नानाविध प्रकारची माणसं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना येऊन भेटत. एकदा एका मनुष्यानं ब्रह्मदर्शन व्हावं या हेतूनं पुष्कळ तीर्थयात्रा केल्या. त्यानं ब्रह्माचं दर्शन होत नाही हे पाहून तो अनेक साधू संतांच्या दर्शनासाठी पुष्कळ फिरला. शेवटी निराश झाला, पंढरपूरला गेला. तिथे तपकिरी बुवांनी त्याला गोंदवल्याला ब्रह्मचैतन्य महाराजांकडे जायला सांगितलं. त्याप्रमाणे तो गोंदवल्याला गेला. श्री महाराजांचं दर्शन घेताना तो म्हणाला, महाराज, मी पुष्कळ तीर्थयात्रा केल्या आहेत, पुष्कळ सत्पुरुषांची गाठ घेतली आहे, पण माझं काम कुणीही केलं नाही. आपण मोठे ज्ञानी आहात असं मी ऐकलं. आपण माझं काम खात्रीनं कराल या विश्वासानं मी इथं आलो आहे. हे ऐकून महाराज संकोचल्यासारखे झाले आणि मोठ्या नम्रतेनं त्याला म्हणाले, आपलं असं कोणतं काम आहे? आपण मला सांगा. रामाची इच्छा असेल तर ते करून देण्याचा मी निश्चित प्रयत्न करीन. तो मनुष्य बोलला, महाराज, मला ब्रह्म दाखवा. ब्रह्माचं दर्शन घेण्याची माझी इच्छा आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गालातल्या गालात गोड हसले आणि म्हणाले, अरे बापरे, तुमचं काम इतकं सोपं नाही. आपण असं करू, तुम्ही आज इतक्यातच आला आहात, आजच्या दिवस विश्रांती घ्या. उद्या आपण ब्रह्माचा विचार करू. ब्रह्म अगदी स्थिर आहे, स्वस्थ आहे, ते कधी कुठं जात नाही आणि येत नाही, म्हणून उद्यापर्यंत थांबायला मुळीच हरकत नाही. असं सांगून श्री महाराजांनी त्याला त्या दिवशी स्वस्थ केला. दुसरा दिवसही तसाच गेला. तिसऱ्या दिवशी सकाळी श्री महाराज मुद्दाम निरूपणाला बसले. साधन चतुष्टय हा निरूपणाचा महाराजांनी विषय घेतला. श्रोते ऐकायला बसले. ब्रह्माचं दर्शन मागणारा मनुष्य देखील त्या श्रोत्यांमध्ये होताच. श्री महाराज म्हणाले, कोणतीही इमारत बांधित असताना तिचा पाया पक्का असावा लागतो. त्याप्रमाणे परमार्थ साधण्यासाठी अगोदर साधनांचा पाया घालावा लागतो. शास्त्रांनी चार प्रकारचं साधन सांगितलं आहे. पहिल्यांदा नित्यानित्य वस्तू विवेक हे साधन सांगितलं, म्हणून नित्यानित्य वस्तू विवेक करावा. अनित्य जो विषय त्याच्या बाबतीत आपण उदास व्हावं. नित्य जो भगवंत त्याच्याकडे लक्ष द्यावं. नंतर या जगातली किंवा स्वर्गातली भोगवासना नाहीशी करावी, हे दुसरं साधन आहे. आपलं मन बाह्य विषयांकडे धाव घेतं, तिथून त्या मनाला खेचून आणावं आणि भगवंताच्या पायाशी लावावं.
आपण चूक केली नसताना सुद्धा कोणी जर आपला जाच केला, आपला अपमान केला तरी शांतपणे सहन करावं, हे तिसरं साधन आहे. आणि शेवटी भगवंताच्या भेटीची आणि सद्गुरूंच्या भेटीची खरी तळमळ लागावी ही सर्व साधन सामुग्री असेल तरच साधकाला ब्रह्मदर्शन घडेल. त्याच दिवशी दुपारी भोजनोत्तर तो गृहस्थ महाराजांपाशी आला. म्हणाला, महाराज, मग आपण मला ब्रह्म केव्हा दाखविणार? त्यावेळेला महाराज म्हणाले, अहो, आज सकाळी तुम्ही निरूपण ऐकायला बसला होता ना, ब्रह्म पाहायला आपल्या अंगी तशी योग्यता यावी लागते. त्यावेळेला तो म्हणाला, महाराज, तुम्ही सकाळी सांगितलेल्या सर्व गोष्टी माझ्याजवळ आहेत. महाराज म्हणाले, असं कसं? ब्रह्मदर्शन होण्यासाठी कडकडीत वैराग्य असावं लागतं, पैशाचा लोभ पूर्णपणे गेला पाहिजे. तो बोलला, महाराज, माझ्यापाशी एकही पैसा नसताना मी इतक्या यात्रा करून इथवर आलो, हे निर्लोभीपणाचं लक्षण नाही का? आपणच सांगा. महाराज हसले आणि म्हणाले, पण एवढ्यानं भागत नाही, मनातली कामवासना पूर्णपणे गेली पाहिजे, मनातल्या सगळ्या इच्छा संपून गेल्या पाहिजेत. कोणत्याच इच्छेला किंवा मोहाला बळी पडता कामा नये, इच्छाच निर्माण होता कामा नये. त्यानं उत्तर दिलं, महाराज, मी अगदी खरं सांगतो की स्त्री पुरुष हा भेदच माझ्या मनातून नाहीसा झालाय. हे ऐकून श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, अरे वा, मला कल्पना नव्हती हा, तुमची अवस्था फारच पुढे गेलेली आहे. मग उद्या सकाळी मी खात्रीनं तुम्हाला ब्रह्म दाखवितो. तो मनुष्य आनंदाने निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो ओढ्यावरून स्नान करून येत होता. इतक्यात पटाईत मावशीला श्री महाराज म्हणाले, मावशे, तो बघ कोण येतोय तो, त्याला स्त्री पुरुष भेद राहिलेला नाही म्हणे, जा त्याचं धोतर फेड. श्री महाराजांनी सांगितलेलं तंतोतंत करून टाकायचं एवढंच पटाईत मावशीला माहीत होतं. ती म्हातारी पटाईत मावशी त्याच्या समोर गेली आणि एकदम तिनं त्याच्या निऱ्या खसकन ओढल्या. त्याचं धोतर अर्ध फिटलं. एक म्हातारी विधवा आपलं धोतर फेडीत आहे हे पाहून त्या मनुष्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. अर्ध फिटलेलं धोतर तसंच सावरून आरडाओरडा करीत तो मंदिरात आला आणि श्री महाराज समोर बसलेले पाहून मोठ्यानं म्हणाला, अहो महाराज, ही बाई आहे का अवदसा आहे? डाकीन आहे डाकीन. श्री महाराज बोलले, हो हो हो, अहो झालं काय? काय झालं ते तर सांगा. पुन्हा तो ओरडला, सांगू का महाराज, या सटवीनं माझं धोतर फेडलं.
तेव्हा श्री महाराज हसले आणि त्याला शांतपणे म्हणाले, याचा अर्थ असा की ती बाई तुम्हाला बाई दिसते, आपलं वस्त्र फेटण्याची तुम्हाला लाज वाटते, तुम्हाला भयंकर राग येतो, म्हणजे तुम्ही काल बोलला तशी अवस्था तुमची नाही. तुम्हाला आपल्या देहाची शुद्ध आहे, वस्त्राची शुद्ध आहे, मानापमानाची शुद्ध आहे. आता तुम्हीच सांगा की मी तुम्हाला ब्रह्म कसं दाखवू? तुमचा तुमच्या धोतरातून जीव निघायला तयार नाही, तर मग साऱ्या विषय वासनातनं, साऱ्या लोभातनं, साऱ्या मोहातनं, साऱ्या ऐहिक आणि पारलौकिक इच्छेतनं तुमचा आणखीन जीव कसा निघेल? श्री महाराजांचं भाषण त्यांनी खाली मान घालून ऐकून घेतलं. श्री महाराजांनी त्याला पुढे अनुग्रह दिला, नामस्मरण करायला लावलं आणि परत त्याला त्याच्या गावी पोहोचून दिलं. श्री महाराजांनी सांगितलेल्या नामस्मरणाच्या मार्गानुसार पुढे या सद्गृहस्थाची चित्तशुद्धी होऊन त्याला त्याचं आध्यात्मिक समाधान प्राप्त झालं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे कोणत्याही प्रवृत्तीचा माणूस येवो, ते त्याला अगदी प्रात्यक्षिकाद्वारे अध्यात्म शिकवित असत आणि त्याला नामस्मरण नावाचं सर्वश्रेष्ठ साधन त्याच्या हवाली करत असत आणि त्याच्यावर ते पूर्ण कृपा करीत असत. आपल्या हवाली देखील महाराजांनी नामस्मरणासारखं सर्वश्रेष्ठ साधन तुमच्या आमच्या हातात दिलंय. या युगामध्ये जर कोणतं सर्वश्रेष्ठ साधन असेल तर ते नामस्मरण. कारण कृतयुगात जी प्राप्ती ध्यानानं व्हायची, त्रेतायुगात जी प्राप्ती यज्ञयागादी क्रिया करून व्हायची, द्वापार युगात जी प्राप्ती व्रतवैकल्यादी उपासना करून व्हायची, कलियुगात तीच भगवंताची प्राप्ती, भगवंताच्या त्याच आनंदाची प्राप्ती आणि आध्यात्मिक समाधानाची प्राप्ती केवळ नामस्मरणाने होते. महाराजांच्या चरित्रातल्या आजच्या कथेतला हा बोध आपण सर्वांनी आपल्या अंतःकरणात खोलवर रुजविला पाहिजे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं हे चरित्र मोठं गोड आहे. बघता बघता महाराजांच्या चरित्राचे 125 भाग पूर्ण झाले. वेगवेगळ्या ठिकाणाहून, वेगवेगळ्या प्रांतातून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं हे चरित्र लोक ऐकत आहेत. महाराजांचं चरित्र ऐकण्याची गोडी अनेकांना लागली आहे. अनेकांच्या खूप चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया आम्ही कॉमेंट बॉक्समध्ये वाचतो. तुम्हाला देखील आजचा हा प्रसंग, महाराजांच्या चरित्राचा हा उपक्रम जर आवडला असेल तर तुम्ही सुद्धा आमचं गुरुकुल शिक्षा हे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या आमच्या चॅनलवरच्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला विनामूल्य तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होईल.
तुम्ही एखादा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या साधकांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि त्या ग्रुपवर ते माझा नंबर जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतो तो समाविष्ट करा. आपण त्या ग्रुपवर ते अगदी पहिल्या भागापासून प्रत्येक भागाच्या व्हिडिओची लिंक पाठवूयात, म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं हे चरित्र अनेक लोकांपर्यंत पोहोचेल. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. आजचा हा महाराजांच्या चरित्राचा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा दुपारी बरोबर 11 वाजता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला नवीन कथाभाग घेऊन महाराजांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.